बिग बॉस मराठीमध्ये कल्ला करणारा मराठी माणूस, सर्वसाधारण माणूस म्हणून सूरज चव्हाणला सर्वजणच ओळखतात. तर त्याची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सूरज चव्हाण हा बारामती तालुक्यातील मोरवे गावातील सर्वसामान्य खेड्यातील एक रहिवासी आहे. त्याचे आईवडील लहानपणीच, तो लहान असतानाच वारला. वडिलांना कॅन्सर झाल्यामुळं वडील वारले, त्याच्यामुळे आईला वेड लागलं, त्यातच आईचा मृत्यू देखील झाला. त्याचा सांभाळ त्याच्या आत्याने केला. त्याला सात बहिणी देखील आहेत. सूरजने प्रथम टिकटॉकपासून सुरुवात केली. टिकटॉक ते बिग बॉसपर्यंतचा प्रवास त्याचा खूप खडतर होता. सध्या सूरजचे एक मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स इंस्टाग्रामवरती आहेत आणि सूरजने अनाथ मुलीशी लग्न करण्याचा विचार बिग बॉसच्या एपिसोडमध्ये मांडलेला आहे, कारण तो देखील अनाथ आहे. त्यामुळे तो असा विचार करत आहे, लग्न केलं तर अनाथ मुलीशीच करणार म्हणून. तसेच त्याने बिग बॉसमध्ये सांगितलं देखील आहे की मला दिवसाला ऐंशी हजारपेक्षा जास्त पैसे मी कमवतो रुपये. तर त्याचा फेमस डायलॉग हा आहे, गोलीगत धोका आणि बुक्कीत टेंगूळ. हे दोन डायलॉग त्याचे फेमस आहेत. तर अत्यंत सर्वसाधारण सामान्य परिस्थितीत वा वाढलेला हा मुलगा, तो बिग बॉसपर्यंतचा प्रवास त्याचा खूप खडतर होता आणि तो बिग बॉस मराठीच्या ह्या सीझनमध्ये खूप छान खेळत आहे. तर तुम्हाला सूरज चव्हाणबद्दल काय मत वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सूरज चव्हाणने मुसंडी या पिक्चर मराठी पिक्चरमध्ये देखील काम केलेलं आहे. तसेच या बिग बॉस मराठीमधील तुमचा आवडता कलाकार कोण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन माहितीसाठी पाहत राहा मराठी ड्रामा यूट्यूब चॅनल.